शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुम्ही पाहताय great maharashtra चॅनल. तर मंडळी, मी आता नगरपासून जवळ असलेला वाळकी गावात आहे. तर यांना तुम्ही ओळखता, पहिल्या व्हिडिओला तुम्ही खूप चांगला रिस्पॉन्स दिला. तर आता तुमच्यासाठी दुसरा व्हिडिओ घेऊन आलोय. पहिल्या व्हिडिओमध्ये पूर्ण डिटेल्समध्ये तुम्हाला माहिती दिली, गायी कशा सांभाळाव्यात, त्या कशा केअर केल्या जातात, त्याची किंमत काय आहे हे आहे. आता आपण गायींच्या किमती बघण्यासाठी इथं आलो आहे. हा व्हिडिओ दुसरा आहे. तर पहिला व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक असेल, त्यावर क्लिक करा, नसेल तर वर आय बटनावर क्लिक करा, तुम्हाला नक्कीच ते पाहायला भेटेल. नमस्कार.
नमस्कार.
आता किती गाय आहेत आपल्या गोट्यावर?
आपल्याकडे सगळ्या 31 गाई आहेत आज.
बरं, पहिल्या व्हिडिओमधून कसं वाटलं तुम्हाला लोकांचं काय?
तुमच्या चॅनलमार्फत आम्हाला कस्टमर बहुत बरेच जोडले गेले आम्हाला.
बरं, त्यांना कशी सर्व्हिस दिली तुम्ही मग?
हो, त्यांना सगळे त्यांच्या मनाप्रमाणे सर्व्हिस दिली. घरपोच म्हणलं तर घरपोचची आपण सुविधा केली. 5,000 रुपये, 2,000 रुपये विसर टाकला तरी आपण लोकांना घरपोच गाया दिल्या.
आता 30 गाये ज्या आहेत त्या तुम्ही कुठून आणता नक्की इथं? आणि
आपण गुजरातवरून भावनगर, अमरेली, जे गीर जंगल आहे त्या जंगलमधून आपण गाया खरेदी करतो.
बरं, आता तिथं कधी जाता तुम्ही आणि किती दिवसात?
आठवड्यात 3-4 दिवस खरेदीला असतो. माझा मोठा भाऊ असतो, एक लहान भाऊ आहे, मी, तिघापैकी दोघं जण कंटिन्यू आम्ही तिकडे खरेदीला असतो.
बरं, समजा इथं यायचं असेल तर कुठून कसं सिस्टीम काय आहे?
आपल्याला नगरमधून दौंड रोडने एक 12 किलोमीटरवर यायचं. 12 किलोमीटरवर आमचं गाव लागतं.
बरं, आणि तिथं फार्म तुमचं काय नाव आहे फार्म?
रुद्र dairy farm म्हणून आपलं फार्मचं नाव आहे.
बरं, आता ह्या ज्या गाय आहेत पूर्ण तुम्ही गिरमध्येच आहेत का दुसऱ्या कुठल्या जातीच्या आहेत?
पूर्ण गिरमध्ये आहेत, 1-2 आहेत त्या कॉन्क्रीटमध्ये आहेत फक्त.
बरं, मग त्या ह्या वेळेसच आणल्यात का पहिल्या बी आणत होता?
पहिले पण 1-2 1-2 येतात आपल्याला, जशी रिक्वायरमेंट असेल त्याप्रमाणे आपण गाया आणतो.
काय डिफरन्स काय त्यामध्ये आणि ह्यामध्ये जाती?
ते हे गिरमध्ये जे हे जी काँक्रेज गाय आहे ती पण गुजरातचीच आहे, ही पण गुजरातची आहे. देशी गायामध्ये मोडतात त्या.
आणि त्यामध्ये दुधाची क्षमता जी आहे त्यामध्ये जास्त.
दूध देण्याची क्षमता गिरमध्ये जास्त आहे काँक्रेजपेक्षा आणि शांत गाई राहते.
बरं, मग आपल्याकडे काय कॅपॅसिटीच्या गायी भेटतात मग?
आपल्याकडं 7-8 लिटरपासून तर एक 16 लिटरपर्यंत गाई भेटतात.
बरं, आणि इथं आपल्या वातावरणात इथं त्या गायी टिकतात का?
हो हो, 100% टिकतात. गुजरातचं ना आपलं वातावरण काही बदल नाही त्याच्यात, थंड नाही जास्त, उष्ण नाही, जे वातावरण ते सेम आहे गुजरातचं ना आपलं.
तर आता आम्हाला जरा गाय दाखवू शकता का तुम्ही, त्याच्याविषयी माहिती सांगा.
हो भावना.
आता ही जी गाय आहे ही पूर्णपणे गीर आहे, म्हणजे प्युअर गीर म्हणायचं का काय आहे यात?
हो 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 हो, 90% जरा थोडं याच्यात 80%, 90%, 100% गिर असं थोडं, त्यात हे 90%पर्यंत मोडते गिरमध्ये.
ह्याचं काय वैशिष्ट्य आहे या गायचं?
गीर गाय एकदम शांत समाधान राहते, दुधाचं क्वालिटी चांगल्या प्रतीची राहते.
आता ही जी गाय आहे तुम्ही आता मला सांगा की किती लिटर दूध देऊ शकते?
हो, ही गाय कमीत कमी 14 लिटर 15 लिटरपर्यंत दूध देईल दुसऱ्यांदा खाली व्हायला. आणि मोठ्या मापाची प्युअर गिरमध्ये सडं पारंबे, सडाचं अंतर सगळं जे झालं ते आहे.
आम्हाला सोडून दाखवा एखादी गाय.
हो, सोडा.
आता ही जी किंमत काय आहे,
ह्या गाईचे आपण 80,000 रुपये सांगतो, पण 70,000 रुपयाला आपण फायनलीचा व्यवहार करू. 14-15 लिटर दूध कॅपॅसिटी जी आहे.
हिचं काय काय वैशिष्ट्य आणि हे चेक करताना तुम्ही काय काय बघितलं, कशी कशी घेतली?
आम्ही दात पाहून घेतो, दातावरून वय कळतं, जे सडं राहते सडं चेक करून घेतो. परत गाईचं सगळं चारा खाते का नाही खाते, काय गाय मारते का, गाय शांत आहे का, हे सगळ्या गोष्टी आपण पाहून घेतो.
बरं बरं. मग आता ह्या ज्या तुमच्या एवढ्या फार्मवरच्या गाया आहेत ह्या विक्रीसाठी आहेत पूर्णपणे, तर त्या कशी प्रोसेस आहे नेमकी, काय टोकन अमाऊंट वगैरे काय घेता का, कसं असतं?
हो हो हो, पूर्णपणे. आपल्याला काहींना जर समजा लांबून काही कामात असले तर यायला इकडे यायला जमत नाही, त्यामुळे त्यांना आपण व्हिडिओ पाठवतो.
जमत. हम्म,
व्हिडिओवर जर चॉईस केल्या तर आपण त्यांना त्या गाया देतो.
हम्म,
2-5 हजार रुपये, 10,000 रुपये विसार दिला तेवढं घेतो आणि त्यांच्या बाकी घरी गेल्यानंतर आपण पेमेंट घेतो.
हम्म.
त्यांनी तिथं त्यांच्या घरी गेल्यानंतर टोटल चेक करायचं आणि मग आपल्या गाडीवाल्याबरोबर पैसे पाठवायचे. अशी सिस्टीम आहे आपली सगळं टोटल.
आता ह्या गाईचा भाकड काळ किती असतो आणि दूध देण्याचा काळ किती?
भाकड काळ एक 3 महिन्यापर्यंत असतो. गाई जनल्यानंतर एक 6 समजा जनल्यानंतर परत गाभण राहिल्यानंतर 6 महिन्यापर्यंत दूध देते.
हम्म,
तर गाभण राहायला एक 2-3 महिने लागतो कालावधी.
हम्म.
तर 9-10 महिने या गायांचा दूध देण्याचे कालावधी आहे.
चालेल. आता जास्तीत जास्त किती देतात आणि कमीत कमी कितीपर्यंत आपल्याकडे अवेलेबल आहे
आपल्याकडे 6 लिटर 7 लिटरपासून ते 16-18 लिटरपर्यंत गाई मिळतात.
आणि किंमत काय आहे?
किंमत आपल्याकडे 40पासून तर 80-85पर्यंत गाई भेटते.
हम्म. इथं आपल्या इथं आता तुम्ही ती काय गाय तिकडे पाठवत असाल त्याचा ट्रॅव्हलिंग चार्जेस किती घेता मग?
हो हो. ट्रॅव्हलिंग चार्जेस जसं अंतर असेल त्यानुसार ते भाडं आहे.
तुमचीच गाडी जाते?
गाडी आपली नाही, गाडी आपली गावातल्या मित्रांची आता ते काही नाही, ते व्यवस्थित पोहोच करते, त्याची काही अडचण नाही.
हम्म. ओके.
गॅरंटी लागत असेल तर त्यांच्या घरी गेल्यानंतर त्यांना जे चेक करायचं ते चेक करून बाकीचे पेमेंट गाडीवाल्याबरोबर द्यायचं.
हम्म. मग पे बरं.
हो
तुम्हाला असं काय अडचण आली का ह्या गायीमध्ये की ह्या गाभण वगैरे जात नाहीत?
हां, नाही काय अडचण नाही. ह्या गायांचं एक वैशिष्ट्य असं आहे की बाकीच्या जनावरांसारखं यांची पिशवी 7 दिवस बंद होत नाही.
हम्म,
हिटवर आल्यानंतर 7 दिवस पिशवी बंद होत नाही.
हम्म,
तर हिटवर आल्यानंतर गाय चौथ्या किंवा 5व्या दिवशी इंजेक्शन भरायचे किंवा ओळखून लावायचे.
हम्म,
हे गाय 100% गाभण राहते.
हम्म. मग आता ह्या गायी तुम्ही घेताना कशा कशा घेता आणि तिथली काय प्रोसेस असते?
असं तिथं गाय घेताना आम्ही सगळं चेक करून घेतो. सडं, दात, गाय शांत समाधान आहे की नाही, वेलेली गाय असेल 2-3 टाईम पिळून घेतो, दूध किती देते काय देते हे सगळं तिथं खात्री करतो.
हम्म,
त्याच्यानंतर इथं आणतो.
हम्म,
इथं पण समजा कोणाला जर खात्री करायची असेल समोर येऊन आपल्याकडं गाया 2 टाईम काय 3 टाईम पिळून घेऊन जाऊ शकतो वेलेल्या गाय, आणि सगळे शांत समाधानपणाची आपण गॅरंटी देतो.
हम्म, हम्म, हम्म. बरं. आता आम्हाला ह्या गायींच्या किमती सांगा या.
हो या.
आता ही जी गाय आहे काय किंमत आहे?
हो हे हो, आता 1 तास 2 तास झाले वेलेले.
आता विली गाय आहे.
ह्या गायीची काय किंमत आहे?
ह्या गाईचे आपण 85,000 रुपये सांगतोय, 70-75 हजारापर्यंत व्यवहार करू. हिचं 14-15 लिटर दुधाची कॅपॅसिटी आहे. आज सकाळीच खाली झाली. सकाळी म्हणण्यापेक्षा 1-2 तास झाले, अजून जार नाही पडला, जार पडत खाली कारवडे दिला.
खाली काय झाले? पाड आहे का? बरं बरं. कोणाला बुल पाहिजे असेल तर ते पण मिळतो का आपल्याला?
हो, मिळतो.
त्याची काय किंमत असते?
त्याचे जसं बुल असेल, ज्या क्वालिटीचं असेल त्याप्रमाणे किंमत राहते.
तरी अंदाजे किती असेल?
एक 40पासून तर समजा 60-70पर्यंत भेटतो आपल्याकडे बुल प्युअर क्वालिटीमध्ये.
तर ही गाय आहे, हिची काय किंमत?
ही जी दुसऱ्या दुसऱ्या वेताला आहे, अजून एक 8 दिवस बाकी आहे हिला जणायला आणि एकदम प्युअर गिरमध्ये आहे. हिची आपण किंमत 60,000 रुपये सांगतो, पण 50,000 रुपयाला आपण याचा फायनल व्यवहार करणार.
50,000 रुपये.
हो.
हिची सांगा किंमत.
ही गाईचा व्यवहार झालेला आहे. आज सकाळीच हिंगोलीवरून आपले कस्टमर आले होते आपलं चॅनल पाहून. तर ही दुसऱ्या येताला खाली व्हायला आहे. दुधाची कॅपॅसिटी 14-15 लिटर आहे.
15 लिटर. हां, कितीला विकली मग?
हो. आणि ही गाय आपण 75,000 रुपयाला आपण हिचा व्यवहार केला आणि प्लस 8,000 रुपये ट्रॅव्हलिंग चार्जेस.
आता ती 50,000 रुपये म्हणताय ना तुम्ही, आणि ही 75, काय डिफरन्स आहे एवढं किमतीमध्ये?
हो, 75. ह्या दोन्ही याच्यात क्वालिटीमध्ये फरक आहे. याची दुधाची क्षमता जास्त आहे. याची दुधाची क्षमता जी आहे ते 9-10 लिटरपर्यंत आहे. याची 14-15 लिटरपर्यंत दुधाची क्षमता आहे आणि ही क्वालिटी थोडा फरक आहे.
म्हणजे ही प्युअर आणि ह्यामध्ये 90% 100% तुम्ही जे म्हणला तसं.
हा, हो, 100% त्यात. हो हो.
आता हे फुलं जे आहे ती गायची किंमत काय आहे?
ही वेलेली आहे, ही प्युअर गिरमध्ये. हिला खाली कोंडे एक 5-7 दिवस झाले जाणलेले. आता 8 लिटर दुधावर आहे. हिला आपल्याला फायनल 45,000 रुपयाला द्यायची. आपण किंमत 55 सांगतोय, 60 सांगतो, पण आपण हिला 45,000 रुपयाला फायनल व्यवहार करायचा याचा. हो, तुमच्या चॅनलच्या माध्यमातून ज्या किमती सांगितल्या जातील ती फायनल राहतील.
45,000 रुपये. आता हे प्युअर गिर
म्हणजे इथं आल्यानंतर त्यात काही कमी होणार नाही, वाढवणार नाही किंवा कमीही नाही करणार, कारण हे चॅनलच्या माध्यमातून पाहून आलेल्या लोकांना आपण व्यवस्थित रेट करून देतो.
बदल. ओके, म्हणजे तुम्ही काय वाढवणार नाही. बरं बरं. आता ही म्हणताय तुम्ही 45, पण ही प्युअर आहे असं तुम्ही म्हणजे कसं ओळखायचं आहे नेमकं?
प्युअरमध्ये आहे ना, पहा ना तुम्ही. हिचे कानाची साईज मोठी, माथा मोठा, खांदा, परत समजा बॉडीचं स्ट्रक्चर, त्यावरून गिर आहे प्युअरमध्ये.
आणि ते पांढरं पांढरं याच्यावर आहे
हे कबरं गिर आहे थोडंसं, त्यात ते गिरमध्ये थोडंसं हे कलरला कबरे गिर म्हणले जातं.
त्याचं काय वैशिष्ट्य, म्हणजे ते कशासाठी असतं?
ह्या ज्या कलरच्या गाई आहेत त्या दुधाला सहसा जास्त राहतात. आता बाकीच्या गाईने 8 लिटर दिले तर ही 10 लिटर दूध देणार ह्या प्रमाणात.
बरं.
ही गाय पहिल्यांदाच खाली व्हायला एक 8 ते 10 दिवस घेईल, प्युअर गिरमध्ये. आणि हिची किंमत आपण 70,000 सांगतो, पण 60,000 रुपयाला आपण फायनलीचा व्यवहार करू.
किती लिटर कॅपॅसिटी मिळेल?
14-15 लिटर पहिल्याच येते. आता त्याची तर काही कॅपॅसिटी सांगू शकत नाही, पण गाईच्या क्वालिटीवरून गाई 14-15 लिटर दूध देईल.
हो, ही दुसऱ्यांदा आहे.
आता ही किती वेळ आहे? हं,
हिला अजून एक 10 ते 12 दिवस टाईम आहे जाणायला.
हं.
15 दिवस, जास्तीत जास्त 15 दिवस घेईल.
किती म्हणता ह्याची किंमत?
हिचे आपण 50,000 सांगतोय, पण 45च्या आसपास व्यवहार करू या गायचा.
बरं.
47, 45
साधारणपणे तुमच्याकडे 40,000पासनं ते त्याच्या आणि जास्तीत जास्त कितीपर्यंत?
पुढं काय आता सगळ्या. हो, 80-85पर्यंत काय आहे.
बरं. आता काय काय लोक म्हणतात की 2 लाख 3 लाखाच्या गाई असतात जास्त.
नाही एवढं ते नुसतं काय होतं आहे, आपलीकडल्या लोकांना राजस्थानी व्यापारी काय करतात, व्हिडिओ झूम करून टाकतात आणि त्याच्या भरपूर किमती सांगितल्या जातात आणि त्याच्यावर आपले लोक फसले जातात.
हं, हं, हं. तशा ते काही नाही.
त्या गायांची डिलेवरी होत नाही, म्हणजे आणून सोडत नाही, ते सारखे पैसे मागून घेतात, फसवणूक करतात.
हां हां. हं, हं,
तसं आपलं नाही, आपलं 2-5 हजार रुपये काही निविसार नाही टाकला तरी आपण लोकांना घरपोच गाय केलेल्या.
हं. बरं बरं.
पण घरी गेल्यानंतर टोटल पेमेंट त्यांनी सगळं चेक करायचं, मग त्याच्यानंतर टोटल पेमेंट देऊन टाकायचं असं.
हं, हं. आता ही जी गाय आहे हिची काय किंमत आहे?
हो, कोणते?
ती ही गाय.
हिची आपण 60,000 रुपये सांगतोय, पण 50-52 हजार रुपयाला आपण हे फायनल देऊ.
हं,
दुधाची कॅपॅसिटी 12-13 लिटर आहे. ही तिसऱ्यांदा खाली व्हायला आहे.
हं. ही गिरमध्ये किती टक्केवारीची आहे?
90% गिरमध्ये.
बरं बरं. आता त्याच्या शिंगामध्ये फक्त बदल आहे ना?
हो, थोडा, बाकी काही बदल नाही.
हं, हं. आणि पुढली जी गाय आहे ती?
ती प्युअर गिरमध्ये मेंबर बाहेर घेऊन तिला.
हं,
हिला अजून एक 15 दिवस टाईम आहे.
हं,
जे लोकांचं म्हणणं आहे की समजा आम्हाला घरी गेल्यानंतर आमच्या सहवासात 8-15 दिवस गायीने घातले पाहिजे, त्याच्यानंतर गाय जनली पाहिजे, त्यांच्यासाठी आपण हे 10-15 दिवसाच्या कच्च्या गाई आणतो.
हं, हं, हं. ही मिल्क कॅपॅसिटी किती न प्राईस?
हे 14 लिटरच्या आसपास दूध देईल.
बरं, एका टायमिंगला 7 लिटर्स.
हो हो, क्वालिटीमध्ये मोठी आहे एकदम, साईजमध्ये त्याच्यात.
6-7 लिटर आणि हं. कितीला म्हणता तुम्ही किंमत?
हिची किंमत 90,000 रुपये सांगतोय, पण 75 ते 80च्या दरम्यान आपण हिचा व्यवहार करू फायनल.
हे गाय आहे तिची काय किंमत आहे?
ही गाय खाली झाली आता एक 4 ते 5 दिवस झाले, अजून घाण टाकते.
हं, हं,
हिला दुधाची कॅपॅसिटी 10 ते 11 लिटर आहे.
हं.
हिचे आपण 55-60 हजार रुपये सांगतो, 50,000 रुपये याचा फायनल व्यवहार करायचा आपला.
मिल्क कॅपॅसिटी 14
नाही नाही, 10-11 लिटर दूध दिली दोन टायमाला, दोन टायमात म्हणून.
एका टायमाला का?
ही गाय तिसऱ्यांदा खाली व्हायला एक 8-10 दिवस टाईम आहे. मागच्या हाताला तिला 14-15 लिटर पिळेल आहे, या हाताला पण 15 लिटर दूध देईल.
हं, हं.
खालचे सगळे कासाचं त्याचा व्हिडिओ व्यवस्थित घ्यायचा.
आणि ही जी किंमत काय सांगतात?
हिची किंमत आपण 65,000 रुपये सांगतो, 55,000 रुपयाला व्यवहार करू आपण.
15 लिटर दूध.
हो, 14-15 लिटर दूध देईल.
आणि कलर फक्त हिचा डाऊन आहे.
हे कॉन्क्रेज मिक्समध्ये आहे, हे प्युअर गिरमध्ये नाही, हे कॉन्क्रेजमध्ये आहे थोडी.
हां हां हां. त्याचा काय म्हणजे फायदा काय होतो?
हे शिंगावरती जे काही लोकांचं असं म्हणणं आहे की आम्हाला कॉन्क्रेज गाय पाहिजे, त्यांच्यासाठी आपण एक दोन एक दोन आणतो.
हं. टोटल यांच्याकडे 30 गाय आता विक्रीसाठी उपलब्ध आहेत. आता त्यांच्या दुसऱ्या गोट्यामध्ये आपण आलोय, तिथं काय गाय आहे त्याच्या किमती बघूया. तर आता ही जी गाय आहे तिची काय किंमत आहे?
ही गाय आत्ता 5 महिन्याची गाभण आहे, आता या 1.5-1.5 लिटर दूध चालू आहे.
हं,
तिला खाली कारवड आहे.
हं,
ही गाय आपण मागच्या हाताला इथं शेतकऱ्यांना दिली होती, त्यांना जास्त दुधाची रिक्वायरमेंट असल्यामुळे त्यांनी दुसरी वेलेली ताजी वेलेली नेली आणि ही आपण रिप्लेसमेंटमध्ये घेतली.
हं,
तर ही विक्रीसाठी आपल्याकडे ही आपल्याला कारवड आणि गाय ही दोन्ही फायनल 25,000 रुपये द्यायचे.
हं, हं.
आपण 30,000 रुपये किंमत सांगतो, पण 25,000 रुपयाला आपल्याला हे दोन्ही हो सोबत द्यायचे.
दोन्ही काय किंमत आहे?
ही जी गाय आहे ही आपण माझे मित्र आहे त्याचे भिवंडीचे, त्यांना आपण दिलेली गाय लिलडी. ही 45,000 रुपयाला आपण त्यांना दिलेली. 8 लिटर दुधाची क्षमता आहे तिची. आणि हे दुसऱ्यांदा गाभण आहे, ते एक 8 ते 10 दिवस घेईल अजून जाण्याला.
बरं, आता ही जी गाय आहे तिची काय?
हो, ही जी गाय ही जनलेली आहे, ही काल रात्री जनलेली गाय. हिची दुधाची कॅपॅसिटी 12 ते 14 लिटर आहे. हिची किंमत आपण 55 ते 60च्या दरम्यान आपण हिचा व्यवहार करू. ही जी आहे ही गाभण आहे, एक 10 ते 12 दिवस घेईल अजून जाण्याला. दुसऱ्यांदा गाभण आहे. तर हिचे आपण 60,000 रुपये सांगतो, 50,000 रुपये फायनल आपण हिचा व्यवहार करू.
तिची काय किंमत?
ही जी आहे कबरेगीरमध्ये आहे. दुधाची क्षमता 12 लिटर आहे हिची. हिचे आपण 60,000 रुपये सांगतो, पण 55 सोडा, पण एक 50-51 हजार रुपयाला आपण हिचा फायनल व्यवहार करू.
आता तुम्ही जे इथं बोलताय त्या किमती तशा.
100% त्याच किमतीला आपण गाय देणार. तुम्ही व्हिडिओ माध्यमातून पहा, किंवा जर काही कोणाला वाटलं तर तुम्हाला डायरेक्ट कॉन्टॅक्ट करायला सांगा.
तेच.
काही जर या किमतीत बदल वाटला तर. ही जी गाय आहे एक 15 दिवस कच्ची, ही पण दुसऱ्यांदा खाली व्हायला आहे आणि हिला 15 दिवस टाईम आहे. हिची किंमत आपण 55,000 सांगतोय, 48-47 हजार रुपये आले तर आपण हिला व्यवहार करू ह्या गाईचा. ही गाय दुसऱ्यांदा खाली व्हायला आहे, एक 8 दिवस घेईल अजून. तर आपण हिची किंमत 55 सांगतोय, पण 50च्या आसपास आपण हिचा व्यवहार करू.
ही प्युअर गिरमध्ये आहे ना?
प्युअर गिरमध्ये एकदम शांत समाधान आहे आणि मॅडम घरगुती दूध खाणाऱ्यांसाठी चांगली आहे.
दुधाची कॅपॅसिटी किती?
दूध 8 ते 10 लिटरच्या दरम्यान दूध दिली.
बरं, किंमत फायनल किती होईल याची?
फायनल 50,000 रुपये देऊ किंवा 1,500 इकडे तिकडे होतील
तिथनं ट्रान्सपोर्ट चार्जेस वेगळा.
वेगळा. ही पण काय, ही पण दुसऱ्यांदा खाली व्हायला. हिला अजून एक 8 दिवस बाकी आहे, खाली उतरलेली आहे काय. ह्या गायचे आपण 55 सांगतो, पण 50,000 रुपयाला आपण ह्या गायचा व्यवहार करू.
किती दूध दिली?
दूध एक 12 लिटरच्या आसपास दूध दिले.
ही किती वेंदा आहे?
ही तिसऱ्यांदा आहे, काल सकाळी खाली झालेली आहे. आत्ता 3-3 लिटरची काढला आहे तिचा. तर हिचे आपण 55 सांगतो, 45-46 हजार रुपयाचा व्यवहार फायनल करू.
खाली काय झालं याला?
हिला खोंडे
ह्या जर जोडी द्यायची म्हणलं तर काय किंमत होईल?
जोडी द्यायची म्हणलं तर आपण 90,000 रुपयाला ही जोड देऊ.
9.
हिला 11 लिटर दूध चालू आहे, हिला 8-9 लिटर दूध चालू आहे आत्ता. दोन्हीला खाली कारवडीचा.
किती दिवस झाले येऊन?
हिला एक 5वा दिवस आहे आणि हिला 7वा दिवस आहे आज.
कितव्या लॅक्टेशन?
हे सेकंड लॅक्टेशन लाईन, ही पण सेकंड लॅक्टेशन लाईन.
सेकंडरी दोन.
आपल्याकडं प्रामुख्याने जवळजवळ 70-80% दुसऱ्या लॅक्टेशनच्या जास्त गाई राहतात, तिसऱ्याच्या कमी राहतात, पहिल्याच्या कमी राहतात.
म्हणजे पहिल्या दुसऱ्या.
आणि ही जी गाय आहे ती पुढली कितीला आहे?
ही 4 दात आहे, ही दुसऱ्यांदा आहे. हिला पण खाली कारवड आहे. आत्ता 10 लिटर हिला दूध चालू आहे. कोणी पण येऊन पिळून घेऊन जायचे हिला.
किती लिटर?
10 लिटर दोन्ही टायमाचं.
दोन्ही टाईम किती सांगताय मग?
हिची किंमत आपण 55 सांगतो, 50,000 रुपये फायनल व्यवहार करू हिचा. ही जे आहे, हिला पण खाली कारवड आहे. ही सेकंड इलेक्ट्रिशियनला आहे. तर हिचे आपण 50,000 रुपये सांगतोय, 47-46 हजारपर्यंत आपण फायनल हिचा व्यवहार करू. हिला आता 8-9 लिटर दूध चालू आहे.
बरं.
ही आहे ती पहिल्या वेताला आहे. ही जी गाय आहे ती पहिल्या वेताला खाली झाली, हिला खोंड आहे, एकदम शांत समाधान आहे. हिला आता 8 लिटर दूध चालू आहे. हिला हो सध्या 8-9 लिटर, 8 लिटर तर पक्का तिचं दूध.
सध्या निघतोय. हां.
2 टायमाला काय 3 टायमाला आपल्याकडे येऊन राहून खाऊन सगळं व्यवस्था करू आपण. 2 टायमाला 3 टायमाला पिळून घेऊन जायचे.
किती रुपये मग किंमत?
हिचे आपण 50,000 सांगतोय, पण 45,000 रुपयाला फायनल हिचा व्यवहार करू.
आणि ही?
ही पण फर्स्ट टायमर आहे. हिला पण खाली कारवड आहे. एक चौथा दिवस आहे आज. हिला 8 लिटरवर दुधावर आलेली आहे. हिची आपण किंमत 50,000 रुपये सांगतो, पण 45,000 रुपयाला आपण हिचा फायनल व्यवहार करू.
तर तुम्ही आम्हाला सगळ्या गायींच्या किमती सांगितल्यात, तर तशाच हे तर मिळतील का आम्हाला?
हो हो 100% तुम्हाला ज्या किमती सांगितल्यात किंवा ज्या गायी दाखवल्यात, जर कोणी समोर आलं तर ह्याच गायी तुम्हाला ज्या सांगितल्यात त्या फायनल किमतीत आपण गायी देऊ. आणि त्या ज्या तुम्हाला किमती सांगितल्यात फक्त त्याच्यात कमी होणार नाहीत.
म्हणजे ज्या सांगितलं तेवढ्या तुम्ही इथं नेत.
हो, सांगितलं तेवढं आपण तुमच्या चॅनलमार्फत जे येईन त्यासाठी आपण त्या फायनल किमती सांगितल्या.
बरं, आता तुमच्या गाडी ज्या आहेत किती दिवसात येते ते गाडी?
आपली 2 दिवसाला गाडी उतरते, आठवड्यात कधी पण आपल्याकडे माल उपलब्ध राहतो. पण ज्याची जशी रिक्वायरमेंट आहे त्यानुसार समजा फोन करायचा. समजा फोन केल्यानंतर जशी रिक्वायरमेंट आहे 12 लिटरची, 14 लिटरची, 8 लिटरची, 10 लिटर, फक्त त्यांनी येताना फोन करून यायचं की अशा अशा क्वालिटीचे गाय आहेत का. मग मी त्यांना त्यांचा फोन आल्यानंतर गायांचे व्हिडिओ सोडील. गायांचे व्हिडिओ सोडल्यानंतर त्यांना सिलेक्ट झाले तर समोर यायचं त्यांनी, कारण तुमच्या चॅनलमार्फत जे कस्टमर येतं ते लांबून लांबून येतं, ते नाराज नको व्हायला, त्याच्यामुळे त्यांनी येताना फक्त फोन करून यायचं.
बरं बरं. आणि आता तुमच्याकडंच का बरं त्यांनी लोकांनी यावं?
हो
कारण इथं बरेच लोक पण त्यांना यूट्यूबला व्हिडिओ टाकणारे असतात, तर तुमच्याकडेच का यावं?
हो, आम्ही गायांची खात्री देतो, व्यवहार चोख करतो. आम्ही व्यवहारात कसली कोणाची फसवाफसवी करत नाही.
आणि
आणि बाकी सगळे गायांची शांत समाधानपणाची त्याची सगळी गॅरंटी देतो. वेलेली गाय असेल तर दुधाची पण 2 टाईम, 3 टाईम, 4 टाईम पण आपण दूध पिळून देतो.
तर शेतकरी मित्रांनो, ह्यांच्याकडे ज्या गायी असतात त्या आठवड्याला येतात. तुम्ही ह्यांच्याकडून कधी पण संपर्क साधू शकता. त्यांच्याकडे गाय खात्रीशीर मिळतात. त्या ज्या गायी आहेत शांत स्वभावाच्या, त्यांना तुम्हाला जर पाहिजे असेल तर त्या भेटतात, त्याची गॅरंटी पण ते देतात. आणि तुम्ही काय करा की ते यायच्या अगोदर ह्यांच्याकडून व्हिडिओ मागवून घ्या पहिल्यांदा. ज्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जी गाय पसंत आहे त्याची किंमत एकदा विचारा. ती किंमत तुम्हाला जर पसंत असेल तर इथं या, इथं आल्यानंतर एकदा व्हिजिट करा, त्या गाय खरंच चेक करून घ्या.
सगळं चेक करून घ्या त्याच्यानंतर आल्यानंतर.
आणि दूध वगैरे तुम्ही इथं चेक करून देऊ शकता का?
हो, वेलेल्या गाईचं दूध आपण चेक करून देतो.
तर यांच्याकडून तुम्हाला 40,000पासून ते 80,000पर्यंत, 1 लाखापर्यंत गायी तुम्हाला गीर गाईच्या ज्या आहेत गीर ते तुम्हाला नक्कीच भेटतील.
कोणी जर बाहेरून ट्रॅव्हल.
तर हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.